श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव. भगवान श्री विष्णू यांचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. श्रावण महिन्यातील कृष्ण अष्टमी या तिथीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. म्हणून भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस हा कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण भारत देशामध्ये तसेच भारताबाहेर देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते.
बाळा कुलभूषणा दशरथानंदना बाला जो जो रे.
दरवर्षी जन्माष्टमीच्या दिवशी भाविक भक्त रात्री जागरण करतात, भजन करतात, गवळणी म्हणून जन्मोत्सव साजरा करतात. बाळकृष्णाला सजवून त्याला सुंदर अलंकार करून पाळण्यामध्ये ठेवले जाते आणि अंगाई गीत किंवा सुंदर भजन म्हटले जाते.
पालना लांबिला अयोध्यशी दशरथाच्या वंशी बाल जन्मला.
हा आहे आमच्या गावाकडील आमच्या घरातील दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाणारा श्रीकृष्ण जन्मोत्सव.
ऋषिकेशी कौसल्याच्या कुशी बाला जो जो रे.
घरात दिवसभर बाळगोपाळाच्या जन्मोत्सवाची लगबग चालू असते. गावातील सर्व लहान मोठी मंडळी घरात येतात. वातावरण अगदी आनंदीमय झालेले असते. मग माझी सासू बाळगोपाळासाठी अंगाई गीत गाते. लहान मुलं देखील याचा आनंद घेत असतात.
ऋषिकेशी कौसल्याच्या कुशी बाला जो जो रे.
मग बाळगोपाळाचा जन्म झाला की एकत्र जेवण करतात. अशा प्रकारे हा सण आम्ही साजरा करतो.
पालना हलविते यशोदा सुंदरी हाती धरून ज्ञान दोरी पालना हलविते. यशोदा सुंदरी हाती धरून ज्ञान दोरी पालना हलविते. निजरे निज बाला मनमोहना राम लक्ष्मणा बाला जो जो रे. पालना दुनियावरी काओ निजती श्री रे तुझा रंगीत पालना रे तुझा रंगीत पालना काओ.
सावकाश सावकाश सावकाश. बाकडे तिकडे हलवू नका नाही उलटल. उलटल दिलाच कानफटी.
रंगीत पालना पालना कोणी घडविला पालना कोणी घडविला काओ.
कोणी घडविला पालना, जयवंतांडीला नि घडविला, जयवंतांडला नि का.
जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. त्या दिवसाला गोपाळकाला असे म्हणतात. या दिवशी संपूर्ण भारतात दहीहंडी हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. तर मंडळी, तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत बाय.